शिवजयंतीच्या दिवशी एका रात्रीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आल्यानं करवीर तालुक्यातील तामगावात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रशासनानं यावर आक्षेप घेतल्यानंतर मंगळवारी सकाळपासून पुतळा कोणी बसवला याबाबतची शोधमोहीम सुरू झाली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दोन मे पर्यंत आहे त्याच ठिकाणी ठेवण्यास प्रशासनानं परवानगी दिली आहे. त्यानंतर ग्रामस्थ रीतसर शासकीय प्रक्रिया पूर्ण करून पुन्हा पुतळा त्याच ठिकाणी स्थापित करणार आहेत, असं बैठकीत ठरलंय. करवीर तालुक्यातील तामगाव इथं शिवजयंतीच्या दिवशी एका रात्रीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आल्यानं गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळं शिवप्रेमी मोठ्या प्रमाणात आल्यानं गावात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तहसीलदार स्वप्नील रावडे, मंडलाधिकारी संदीप पवार, नायब तहसीलदार भालचंद्र यादव, प्रांत अधिकारी प्रसाद चौगुले, तलाठी निलंबरी पवार, तामगाव सरपंच सुरेखा हराळे, उपसरपंच महेश जोंधळेकर, करवीर उपविभागीय पोलीस अधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर आणि गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मगदुम यांनी तातडीनं ग्रामस्थ आणि तरुण मंडळाच्या सदस्यांशी चर्चा केली. प्रशासनानं शांतता राखण्याचं आवाहन केल्यानंतर दुपारपर्यंत गावातील वातावरण निवळलं. ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या बैठकीत प्रशासनानं तामगावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि प्रतिष्ठित नागरिकांशी संवाद साधला. अचानकपणे पुतळा बसवणं योग्य नसल्याचं प्रशासनानं यावेळी स्पष्ट केलं. मात्र ग्रामस्थांनी सकारात्मक प्रतिसाद देत प्रशासनाला सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. एका रात्रीत उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दोन मे पर्यंत आहे त्याच ठिकाणी ठेवण्याला प्रशासनानं परवानगी दिली आहे. ग्रामस्थ रितसर शासकीय प्रक्रिया पूर्ण करून पुन्हा त्याच ठिकाणी पुतळा स्थापित करणार आहेत, असं चर्चेअंती बैठकीत ठरले. या सामंजस्यामुळे गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय.